हे पहा, मी तुम्हाला या आधीही सांगितलंय आणि आत्ताही सांगते, हा आपला मार्ग नाही. अहो, दत्त महाराजांची भक्ती हाच आपला मार्ग. अहो, या सगळ्यात तुम्ही तुमचा वेळ काळ वाया घालवण्यापेक्षा दत्त महाराजांची सेवा करा. अहो, त्याचं पुण्य आपल्याला लाभेल. पण या उलट जर तुम्ही वाईट मार्गाचा वापर केलात ना, तर मात्र आपलं वाईटच होईल. अहो, या अशा मार्गावर चालणाऱ्या लोकांचं कधी चांगलं झालंय का? हा, मग आपलं तरी कसं होईल? अहो, का कळत नाही तुम्हाला हे? हे बघा, मी तुमच्या पाया पडते हो, तुम्हाला विनंती करते, हे सगळं थांबवा आता, मला नाही सहन होतंय. अहो, या अशा मार्गाने कमवलेली रक्कम, धनदौलत ती काय कामाची? एक ना एक दिवस हे सगळं लयास जाणार, पण कष्टाने कमवलेलं तुमच्यापासून कधीच कुणी हिरावून घेऊ शकत नाही. अहो, ऐका ना माझं.